एवढी खेकडी आपण पकडलेत. मी Shubham Wayangankar, the angling accountant या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आलो आहे आज आपण नाईट फिशिंगला, पण आजची जी फिशिंग असणार आहे ती रॉड फिशिंग असणार आहे, प्लस आपण झिल्याने फिशिंग करणार आहोत. तुम्ही शक्यतो बघितली नसेल झिल्याची फिशिंग. आज व्हिडिओला शेवटपर्यंत राहा आणि सगळी झिल्याची फिशिंग बघा तुम्ही. शकता दोन मासे फोकसवरतीच आपल्या. आणि ह्या इथून पुढे पार्ट सगळा डीप आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. आता आपण या जाळ्याने फिशिंग करणार आहोत. झिला बोलतात त्याला. रॉडला आपल्याला काय एवढे कॅच नाही झालेत चांगले, त्यामुळे दादाचं म्हणणं आहे की आपण झिल्याने पकडूया मच्छी. आणि आपल्याला एक मासा आलेला ह्या इथे बघू शकताय, बोईट मासा आहे, चांगल्या साईजचा बोईट मासा आहे. दिल गार्डन गार्डन हुआ. दोन जाळ्यांमध्ये आत्तासा एक मासा आपल्याला भेटलेला आहे. दाखव दादा एकदा तो मासा, ठेव इथे. बघू शकताय साईज. खारपुटीमधलं सगळ्यात डेंजर झाड, ज्याला काटे असतात. बोईट मासा. आपल्याला ह्या जाळ्यामध्ये भेटलं आहे. दुसरं जाळं पण आपलं बऱ्यापैकी फ्लॉप गेलं आहे, एकच मासा आहे, एवढी मजा नाही. आता आपण खेकड्यांच्या पाठी जाणार आहोत. इथं आपला झिल्याचा पहिला कॅच, कालचेडू बोलतात आपल्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात त्याला मला कमेंट करून सांगा. म्हणा बाय.
भेटेल तो आपला, चल पुढे.
किरवाय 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 किरवाय.
छोट्या साईजचा खेकडा आहे. पाठी घे बाबू पटापट, गदलवू नको आता. हा बघ इथं आहे.
तू मार नाही. हे झिला घेतो मी, हे अंगाशी.
नाही.
हा बोला, काढ पटकन अंगाशी, अंगाशी बाहेर मारणे, अंगाशी ओढ नका. तिकडं अंगाशी ओढ, तिकडं अंगाशी, इकडं असं. हा तू पण बोला अंगाशी ओढ. असं ओढ असं. हा तुला मासा आहे बघ बाबू, एकदम घासून जा अंगाशी ओढ. मासा आहेस ना. जाऊ दे, बोला पटकन पुढे पुढे.
हा बाबा इथंच आहे, हा बघ इथंच आहे. पटकन खेकडा काढ.
हां
गायब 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 हो गया.
विषय बरं.
हा बघ, हा बघ, टाक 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 टाक.
बरं, बोल बोल बोल.
मोठा टार्गेट होता आपला, मिस झालाय. बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
बाहेर राहा, बाहेर राहा जरा,
हा बघ,
बाहेर राहा,
बाहेर घे, दगडाला लागेल, बाहेर कर.
बाहेर राहा, बाहेर राहा.
हा बघ एक बारका, हा बघ, हा बघ बारका किरवा.
ते एकदम बारीक आहे रे. घेऊ
नको.
अंगाशी येऊ बाबा, अंगाशी बाबा, अंगाशी बाबा, थांब इकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
अंगाशी, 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 इकडे अंगाशी, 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 अंगाशी ओढ. मावरा घालत असता का?
आला.
दोन नाही हो, बरोबर.
दोन आले, दोन बोईट मासे.
बोलो बोलो, पुढे बोलो, पुढे बोलो, थांबू नको.
हा बघ, हा बघ, ह्या इथं घबी दपलाय. हा बघ, टाक तू त्याला आता, जाऊ दे कुठे पण, व्हिडिओ घेऊया आपण.
बोलो पुढं.
दगड आहे, दगड आहे, बाहेर काढ, अंगाशी नको.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ,
चप्पल पण नाही घातले. वरती वरती लाईट लाईट, आपला बावटा.
बाहेर काढ, बाहेर काढ. बस बस
बस, एकदम बाहेर गेली. हा बघ, हा बघ, हा बघ, कालचेडू मोठा आहे.
बस. तिकडनं वर, तिकडनं वर, तिकडनं वर, तिकडनं वर.
गाफ पण नाही ना माझ्या हातात नेमका. दोन बोईट मासे आहेत.
तू कुठे आहे रे? इथे इथे. मोठा कर, लांब कर जरा.
जायला आज जावा का रे?
जाऊ दे, घे चल, टाइमपास नको.
थांब थांब थांब.
हाय.
जायचं.
अरे दुसरा पण आला.
देव पावला.
तर पकड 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 पकड, बाहेर जाय तू.
<laughs> कॅचिंग टेक्निक्स, <laughs> पाय देऊन मासा पकडलाय. याला जाळा लावू वरून.
धर, हा तुझ्या घरी.
अरे मी हलू शकत नाही.
सोड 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 सोड, धर धरताना.
जरा वर नाही करा.
दे इकडे मला, दे मला, दे बाहेर देऊ नको.
बघू शकता कसं थ्रिल गेलं जाते. इथं आपली लाईट. शेवटी ते दोन आपल्याला भेटलेलेच आहेत.
काय?
बाबू मध्ये उभा राहा, मध्ये उभा राहा. आपल्याला आपलं पुढचं टार्गेट दिसलेलं आहे. मोठ्या साईजचा खेकडा आहे फोकसच्या इथे.
भाऊ दिसते तुला?
ही बघ,
हो.
पळतय पळतय पळतय.
कुठे गेली?
ही बघ इथं, ही बघ इथं आहे. झिला इथं घाला बघ.
गेली, गेली.
वाटवला त्याला.
धर.
चांगली साईज होती. हे बोईट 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 बोईट, पटकन पटकन पटकन.
धर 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 धर.
त्या तुम्ही सोडा ना.
हा बघ, हा बघ, दिसला काय?
अंगाशी ओढ बाबा, अंगाशी ओढ तिकडनं.
हा बघ, हा बघ, दिसला.
बाबू तिकडनं अंगाशी ओढ सांगितलं, पुढं नको बोलवतो. दे रे गाब दे रे. काय नाटक करी उकल लागतो ना.
वरतीच जाईल तो त्या साईडीक. तिरका बसलाय, जाळ्याच्या खाली गॅप आहे.
हे म्हणूनच आहे का?
आता नाही जात तो कुठं, आता संपला.
सोडा पटकन.
ओढा पचकन नाही. अंगाशी ओढ पगार, अंगाशी ओढ, मला ओढा दिला नाही भेटत आहे. हो ओढ पगार अंगाशी, बाहेर कुठे करतोयस?
येत नाही का अंगाशी?
मासा आता अडकलेला आहे फायनली.
ये ना पुढे. आधी कुठे?
चेप तरी त्याला त्याच्याने. धुपावलाय चांगला तो लाईटवरती.
घ्या टपकन जरा आतमध्ये.
तिथं अडकेला उजव्या साईडीक.
जायचा हो. अंगाशी ओढून धर बाबू. याला आता उचलतो थांब.
घ्या पटकन घ्या.
याय.
आलेला आहे सक्सेसफुली. भरपूर आपल्याला नाटकी दाखवली त्यांनी. असं कधी पण डायरेक्ट पाय ठेवू नका कालवणवरती,
बाबा काय
चल, येऊ दे पुढं.
कट होतो. तुम्हाला जर एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही हे थ्रिल करू नका.
मस्त येऊ दे. सरळ सरळ.
एका फोकसने आपण मच्छी शोधतोय किंवा खेकडे काय जे आपल्याला स्पॉट होतील ते.
बाहेर राहा, बाहेर राहा, तुझ्याकडनं बाहेर नको जाऊन देऊ.
कोलबी पण बघू शकता बारीक बारीक. हा बघ, हा बघ, हा बघ, डायनासॉर.
बाबू, अंगाशी ओढ तुझ्याकडनं, अंगाशी ओढ तुझ्याकडनं, अंगाशी ओढ तुझ्याकडनं,
थांबव नाही तर झिल्यानी सरळ.
तुझ्याकडनं अंगाशी ओढ.
खेकडा आहे त्या तिथे. गाप घे ह्या साईडीन सारखं की गेला गॅपला.
घ्या घ्या. हा.
आणि कॅच ऑफ the day, मोठ्या साईजचा खेकडा. आणि हीच जी पिशवी आपण जाळ्यामध्ये अडकलेली ती घेतलेली होती. बघू शकता तिचा कशा प्रकारे वापर चांगला होतो.
पाठी धरून ठेव.
चांगली साईज आहे. काहीतरी मासा की काहीतरी खात आहे.
गेली.
काय तुम्ही श्या.
ती नाचते किती ती बघ.
धुपवली नव्हती ती नीट.
बरं, बाहेर न बोला मला.
थांबा जरा.
चांगली साईज गेली आहे.
तिथे जास्त खाली असेल गेली.
चांगले चांगले शोधलेले आज आपण.
दगड
हो, दगड आहे, दगड आहे. जराशी बाहेर घे. सुसाट एकदम. दगडावर चढलो आपण. थोडी पाठी घे.
थोडा पाठी घे.
ए बाई बघ, कुर्ली मोठी आहे, कुर्ली मोठी आहे.
बाबू, थांब, माझी चप्पल कुठे आहे रे?
उतरतोयस काय तू?
ही चप्पल तुझी घालू काय रे?
घाल घाल, सरकणार नाहीस तिच्याने अजिबात. ही बघ, दिसली? नाही तर गाप तरी मार तिच्या पोटावरती.
कुठे आहे?
दगडाच्या आड आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही मला. ती झिल्यामध्ये काढली की दाखवतो तुम्हाला. बाबू ओढून धर, ओढून धर. गाफ मार दिला डायरेक्ट.
थांब ना, तू मला टाकू नको.
भेटलेली आहे फायनली.
बाहेर होते म्हणून.
पागल, मी काय करतोय आणि तू काय करतोय तिथे?
जाऊ दे, ओरडू नको. नवीन ड्रायव्हर आहे आपला ईशान.
अंगाशी घे.
फायनली खेकडा अजून एक आपल्याला भेटलेला आहे. हीच तर मजा आहे नाईट फिशिंगची.
हा चांगला असता ना पाठी. आणि चांगला म्हणजे चांगला चांगला विषय काय त्याला
तो शिकतोय रे, चांगलाच आहे तो. ईशान पकडायचे ना अजून खेकडे आपण ईशान?
मग
त्याच्या अंगापेक्षा बोंगा मोठा झालाय ना, असा विषय झालाय.
हां, बोट मोठी पडते रे त्याला. बाबू थांबून ठेव बोट.
बघून येते.
नाही पुढे दगडी आहेत, नाही दाखवता येणार मला. त्यासारखी चमकली बघ.
हे इथं खेकडी आहे, थांब तिथं खेकडी आहे, थांब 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 थांब. अरे सर, अरे सर, थांब मी उतरतो का. ते अंगाशी धरून ठेव, अंगाशी धरून ठेव पगार सोडू नको.
हे बघ इकडे, इकडे पण आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे किरवी, इकडे पण आहे.
थांब, कुठली आहे?
हे बघ, हो इकडे पण आहे, बारीक आहे.
तिकडे मोठी आहे.
नाही तेवढीच आहे तिकडे. हा बरा झाला.
मग तुझ्या भावाला चिट्टा
धरून ठेव ईशान.
भरला.
हे बघ लगेच तसंच आहे इथे. हा बघ
बारीक आहे रे,
दिसतोय ना तुला? आडवा घाल तो, आडवा घाल.
आडवाच घातलाय नाही तर हरकलं तो
हा बघ, नाही तर धूळचा टार्गेट आपल्या इथं आहेच. तो कालचेडू आहे ना पण चांगला.
गेला घरी. चालतंय चांगला. त्याला नाही गाप फसायचा खाली.
हा बघ ह्याला घे, चल. उतरायला लागेल, उतरायला लागेल.
कचकन करून.
आणि बोईट चांगला होता तो फटका खाल्लेला पण.
बरोबर.
व्हिडिओचा आपण इथे एंड करतोय. मासे घेतलेले आहेत आपले सगळे खेकड्याचे कॅचेस. आता टोटल खेकडी किती आहेत ती आपली बोट बांधून झाल्यानंतर आपण घरी पोचलो की तुम्हाला दाखवतो. आणि ते छोटा पायलट आपला ईशान. ईशान, कसा वाटला?
मस्त.